हाय फ्रेंड, नमस्कार मित्रांनो. आज आपण जुन्या बाजारात परत एकदा आलेलो आहे. खूप दिवसानंतर हा व्हिडिओ अपलोड होणार आहे. आणि नमस्कार, आज आपण बघू जुन्या बाजार पक्षी आणि 31stच्या निमित्ताने काय रेट आज ठरतोय, काय मार्केट कसा टाईट आहे काय. आणि सगळ्या भावांना न्यू इयरच्या, हॅपी न्यू इयरच्या हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष सगळ्या भावांना चांगला जावं. आज बघू बाजारामध्ये काय रेट आहे काय नाही, 31stमुळं काय किती मार्केट ठरणार आहे काय नाही, आपण हा व्हिडिओ बघू. आणि न्यू इयरच्या हिशोबाने म्हणजे मार्केट कसं आहे, टाईट आहे का एकदम हे म्हणजे कमी बाजार आहे का मोठा बाजार आहे असं बघू. आणि काय काय बघायला भेटेल असं बघू आपण आज. रांच बदक बघा हा मोठा बघा बदक. कसा बघतो बघा बदक, खूप कलर बिलर अँटिक.
नमस्कार.
आज काय 31st market कसं आहे काय?
आज जरा काय क्रिसमस पण फेल गेला, काय एवढं कस्टमर नाहीये.
हा हा.
वातावरणामुळे काय पब्लिक पण बाहेर नाहीये.
हा हा हा.
त्याच्यामुळे जरा थोडा धंद्यावर पण परिणाम होतोय.
हा का, मग अजून काय दाखवणार मग?
काय आता राजहंस आहेत, बदक आहेत, हे कावेरी गावरानची कोंबडी आहेत आणि उलट्या पराचे आहेत.
हा का? हा हा हा. हा हा हा. हा, उलट पराची.
उलट्या पराचे आहेत.
हा, परत तुमचा माल आला काय राव?
हा, हे नवीन रोजच्या रोज चालूच असतो ना, सगळं ऑर्डर प्रमाणे असतो आपला.
हो का?
आता कसं कस्टमर आपल्या युट्यूबला व्हिडिओ बघतात, त्याच्यामुळे शेतावर, गोट्यावर, फार्म हाऊसला हा पक्षी जातोय, कारण कसं आपल्याला विंचवाला चांगला आहे.
हा. हा हा. हा हा. हा.
आता लोकांना पण कळायला की बाबा हा पक्षी चांगला आहे म्हणून संरक्षणासाठी गाया, म्हशी, कोंबड्या, कुणाचं कुक्कुट पालन आहे, कुणाचं शेळी पालन आहे, त्यासाठी काही विचू काटा येतो, त्यासाठी पक्षी चांगला आहे हा.
हम्म, हा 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 हा
आणि लोकांची आता मागणी पण वाढलेली आहे.
हा, मागणी बी येते.
हा, तर मग कस्टमर 2 जोड्या 3 जोड्या जसं ज्यांना जमतं तसे जास्त क्वांटिटीत घेऊन जातात.
हा हा हो का?
मग त्यासोबत बदक घेतात.
हा हा हा
बाबा चला राजहंस असल्याच्या नंतर त्या बदकाला काही भीती नसती.
भीती नसते, बरोबर बरोबर.
मग टर्की घेतात.
टर्की घेतात.
हा, मग 1-2 जोड्या टर्कीच्या, ह्या जोड्या कस्टमर आपलं चालूच आहे.
हा हा हा
आणि कसं आता ते साप विंचवासाठी असल्यामुळं कस्टमर एकदम खात्रीशीर झालेले आणि वॉचमॅनचं काम करतोय.
हा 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 हा
लोक बंगल्या पुढं 15,000 16,000चा वॉचमॅन ठेवतात.
हा, बरोबर आहे.
एक जोडी ठेवली तर हे वॉचमॅनचं काम करते, नवीन माणसाला येऊ देत नाही.
हा, येऊन देत नाही, बरोबर बरोबर.
आता बघा याच्यामध्ये पण व्हाईट आहेत,
हम्म, हम्म.
व्हाईट आहे, ब्राऊन आहेत,
हा हा
हे ब्राऊन आहेत,
हा
हे खालचे खाकी कॅमल, इंडियन रनर हे बोलतात त्यांना.
हा हा हा
हे उलट्या पराचे.
हा हा.
तिथं काय आपण स्वस्तात लावलेले.
ना ते तुम्ही स्वस्तात लावलेले.
लोक फार 2,000 3,000 सांगतात, आपला एकदम होलसेलचा रेट असतो.
हा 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 ना. चालेल.
आणि कावेरी गावरान आपलं रेग्युलर आहे, रेग्युलर आहे.
हा, रेग्युलर आहे तुमच्या जागेत.
आणि आपलं इतर काय बाकीचं ऑर्डर चालूच आहे, टर्की, राजहंस, बदक, गिन्नी फोल आणि ते ऑस्ट्रिक वगैरे सगळं चालूच आहे.
हा, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चालेल. हा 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 हा
गावरान होते पण सकाळी कस्टमरला देऊन टाकले.
हा हा देऊन टाकले का?
हा, प्युअर गावरानच्या होत्या माझ्या, 15 माझ्या होत्या, ते पाहायला घेऊन गेले ते.
हा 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 हा
आता आहेत आपल्याकडे बदक, राजहंस.
हा हा हा
अजून कोणाला काय लागत असेल कस्टमरला, आता तुम्ही तर व्हिडिओ बघताय, फॉलो करताय, त्याच्यामुळे अजून तुमचे मित्रमंडळी कोण असेल त्यांना सांगा, कारण की तुम्ही व्हिडिओ बघितल्यामुळे तुम्ही आमच्याकडे येऊन गेलेले, एक एक दोन दोन जोड्या कस्टमरनी घेऊन गेलेले.
हा बघताय, बरोबर. हा हा हा, येऊन गेले, घेऊन गेलेले.
फोन पण येतो मला कस्टमरचा आपल्या युट्यूबच्या चॅनल द्वारे.
हा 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 हा
तर अजून तुमचे कोण मित्रमंडळी असेल त्यांना सांगा की बाबा नितीन जाधव असा असा माणूस आहे, जुन्या भागात त्यांच्याकडे एकदम चांगले पक्षी मिळतात.
हा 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 बघा हम्म.
असा संपर्क जरी केला तरी चालतंय.
यांना संपर्क करा दादांना.
आणि माझा नंबर तर माहितीच आहे, 9637724778.
हा, माहिती आहे दादांचा नंबर तर. हा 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 हा
कधी फोन करा, कधी काय पक्षी लागेल ते सगळे तुम्हाला एकदम चांगल्या कंडिशन मध्ये पक्षी देतो आपण.
हा हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
फायटर बघा, फायटर कोंबडा कलरमध्ये असं बघा, जे वेगळ्या वेगळ्या कलरचे फायटर कोंबडा आहे. आणि तसा हा बाजार आहे, जुन्या बाजार, जुने बाजार आहे बघा, पूर्ण जुना बाजार आहे, जुना बाजार आहे. तर आज नवीन 31 डिसेंबरमुळं काही एवढं मार्केट दिसत नाही, एवढं मार्केट दिसत नाही. आज मार्केट पूर्ण हे वाटतंय, म्हणजे टाईट टाईट नाही वाटत मार्केट.
खूपच आता मार्केटिंग एवढं नाही आणि बाजार बी एवढा भरलेला नाही. जसा न्यू इयरमुळे जसा भरायला पाहिजे तसा भरलेला नाही हा. म्हणजे चांगला, म्हणजे आपण एवढं बी शूट नाही केलं, एक एक शूट केले. काय आहे ते असे कोंबडे येतात आणि ते आज म्हणजे एवढी गर्दी गर्दी पण नाही बाजारात, नॉर्मलच गर्दी आहे करण्यासाठी. बघू आता पुढचा व्हिडिओ. आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी लाईक करा, कमेंट करा. तुम्हाला कुठला व्हिडिओ बघायचा असेल आणि कुठल्या पक्षावर आणि याच्यावर व्हिडिओ बनवायचा आहे ते मला कमेंट करून सांगा, मी त्याच्यावर व्हिडिओ बनवू. आणि यात इथं व्यापारी जास्त येतात आणि शेतकरी बी थोडा माल येतोय इकडचा. मग असा कोंबड्यांचा बाजार आहे. हा व्हिडिओ इकडंच संपतोय. आपण पुढच्या व्हिडिओला भेटू. नमस्कार भावांनो, धन्यवाद.